मी सांगितलं आयुर्वेदशास्त्र 5,500 वर्षांपूर्वीच आहे. त्यांनी सांगितलंय आपण कधी झोपलं पाहिजे, आपण कधी उठलं पाहिजे, आपण कधी दात घासले पाहिजे, आपण काय केलं, सगळं त्यांनी सांगितलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि आत्ता आपण चित्र बघतो दिवसेंदिवस एक्झॅक्ट उलटं होत चाललंय.
उलटं होतंय.
आता TV, mobile, इंटरनेटमुळे आपण 12, 1, 2 वाजेपर्यंत जागतोय आणि सकाळी 8, 9, 10 वाजता उठतोय.
हं.
हे निसर्गाच्या विरोधात चाललंय.
हं.
प्रत्येकाच्या बॉडीचं एक बायोलॉजिकल क्लॉक आहे, त्या क्लॉकच्या दिशेनेच आपल्याला वाटचाल करायला लागते.
हां.
रात्री 11 ते पहाटे 3 ह्याच्यात झोपलंच पाहिजे.
हं.
तुम्हाला मोबाईल बघायचा ना, रात्री 11 नंतर बघण्याऐवजी 11ला झोपा, 3 वाजता पहाटे उठून बघा. एक वेळ ते ॲक्सेप्टेड, तसं तर नाही बघायला पाहिजे जास्ती, पण ते ॲक्सेप्टेड आहे.
ओके. हां. हं.
पण ह्याच्या विरोधात गेल्यामुळं खूप साऱ्या गोष्टी बदलतात. आणि याच्यामध्ये आयुर्वेदशास्त्रच नाही, एपिजेनेटिक पण सांगतं. एपिजेनेटिक काय सांगतं की आत्ता जे आपण अवतीभोवतीच्या गोष्टी करतोय, वागतोय, वावरतोय, म्हणजे मग आपण चुकीच्या गोष्टींच्या दृष्टिकोनातून विचार केला, स्मोकिंग करतोय, टोबॅको च्युइंग करतोय, ड्रिंक करतोय, ड्रग्सचं ॲडिक्शन आहे, आपण सोशल मीडियावरती ॲडिक्टेड आहेत, आपण रात्रंदिवस जागतोय, झोपेची वेळ नाही, जेवणाची वेळ नाही, काय खातो माहीत नाही, फास्ट फूड आहे, पिझ्झा, बर्गर आणि समोसा, कचोरी खाण्यावरतीच आपला भर आहे, कोल्ड्रिंकच सारखं पितोय.
हं. हां, हां. हं. हं.
आता फॅशन म्हणून वेगवेगळ्या कंपनीचे कलरफुल कोल्ड्रिंक येतात आणि लोक त्याला फॉलो करतात.
हां.
ईच अँड एव्हरी गोष्टीचा परिणाम आपल्या बॉडीवरती होतो, ज्याच्यामुळं आपलं स्त्री बीज आणि पुरुष बीज बनण्यामध्ये त्याचा खूप मेजर रोल आहे.